हॅलो फ्रेंड्स, तुम्ही जर वजन कमी करायचा प्रयत्न करत असाल आणि डाएट स्टार्ट केली असेल तर ही कोशिंबीर मस्ट आहे तुमच्यासाठी. दिसायला तर खूप सोपी आहे पण क्रंची आणि टेस्टी लागते. तर तुम्ही जर दुपारच्या जेवणाला डाएटमध्ये कोशिंबीर खात असाल तर ही कोशिंबीर नक्की एकदा करून बघा. तर ह्यासाठी 7 ते 8 मीडियम साईजचे असे गाजर घ्यायचेत आपल्याला, कवळे घ्यायचेत, जून घेऊ नका. मोठ्या आकाराचे असतात ना ते जून असते बऱ्याच वेळेला. हे छोट्या आकाराचे घेतले ना की गोड असतात आणि खूप छान असे कवळे असल्यामुळे चव छान असते त्याची.
हे असं किसून घेतलेलं आहे, बाउलमध्ये काढून घेऊया.
तर ह्या पद्धतीने सालं काढून आपण ह्याला बारीक किसून घ्यायचं आहे, बारीक किसणीवरच किसून घ्यायचं आहे आणि बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया या पद्धतीने. सर्वात प्रथम आपण इथे बारीक चिरलेली हिरवी मिरची घालणार आहोत. कमी तिखट खाल्लं तर बेटर आहे, कारण डाएटसाठी आपण बघतो आहोत. यानंतर 1 ते 2 चमचे इथे आपण दाण्याचं कूट घातलेलं आहे. फार बारीक करायचं नाही आहे, थोडे दाणे राहिले पाहिजे, खाताना दाताखाली येतात ना, फार क्रंची असे कोशिंबीर लागते. यानंतर एक छोटा चमचा आपल्याला जिरं पूड घालायचा आहे यामध्ये. यानंतर 1 ते 1.5 चमचा आपण इथे तीळ घातलेले आहेत, भाजलेले तीळ, त्यामुळे पण छान अशी चव येते आणि क्रंची लागतो. तर दाण्याच्या कूटमध्ये प्रोटीन भरपूर असतं, तिळामध्ये कॅल्शियम असतं आणि गाजर तर मुळातच फायबर भरपूर असल्यामुळे पोट बराच काळ भरलेलं राहतं. यानंतर मूठभर आपण इथे नारळाचा किस घातलेला आहे, ओला नारळाचा किस, खूप छान चव येते. चवीनुसार घालायचं आहे, जास्त प्रमाणात घालू नका. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लिंबाचा रस मस्ट आहे, त्यांनीच खूप छान फ्लेवर येतो त्याला, कोशिंबिरीला. तर मला सांगतानाच तोंडाला पाणी सुटतंय, इतकं छान लागतं. आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता ही कोशिंबीर आयत्या वेळेला बनवायची, म्हणजे कधी ताट वाढताना, म्हणजे 5 मिनिटं अगोदर आपल्याला बनवायची. आधीच बनवून ठेवली कोशिंबीर की पाणी सुटणार आणि चव खूप खराब लागते, नरम पडते कोशिंबीर. आणि आपण जे वरचे टॉपिंग घातलेले आहेत जसं की तीळ आणि शेंगदाणे, त्यामुळे आयत्या वेळेलाच बनवा ही. तर ही ह्या पद्धतीने बनवा. खरंच सांगते मी, जेव्हा तुम्ही ताट वाढाल ना तर जेवण बाजूला राहिली, पूर्ण कोशिंबीरचा बाऊल अख्खा तुम्ही संपवाल, इतकी छान लागते. तर तब्येतीप्रमाणे तर खूप चांगलीच आहे. आणि मी सांगू, प्रत्येक दिवशी आपण एक एक वेगवेगळ्या प्रकारची कोशिंबीर खाल्ली पाहिजे, ज्यांनी आपण जास्त प्रमाणात डाएटमध्ये पालेभाज्या आणि हे सलाड खाल्लं की वजन आपसुकच आपलं कमी होणार आहे. तर एकदा ह्या पद्धतीने करून बघा आणि मला सांगा कशी झाली आहे रेसिपी ती. आणि तुम्हाला ह्यापुढे पण वेगवेगळ्या प्रकारचे कोशिंबीर रेसिपी आवडेल का, डाएट स्पेशल रेसिपी मला आवडेल का, असेल तर मला सांगा, मी नक्कीच सांगेन तुम्हाला ब्रेकफास्ट, डिनर आणि लंचमध्ये काय खाल्लं पाहिजे ते.
आणि मी शेवटला अजून ह्यामध्ये लिंबू पिळला, जेणेकरून खूप अशी टँगी चव आलेली होती या कोशिंबिरीला. तर नक्कीच ट्राय करा, खूप छान लागतं आणि मुलांना पण तुम्ही देऊ शकतात. फक्त एवढंच आहे की डब्यामध्ये देत असाल तर आयत्या वेळेला तुम्ही ह्याला वेगळ्या पुडीमध्ये मीठ घालून द्या, जेणेकरून पाणी सुटणार नाही ह्याला. तर शक्यतो तुम्ही जेवणाच्या आधीच हा बाऊल खा, जेणेकरून अर्ध तुमचं पोट भरेल आणि भात आणि डाळ तुम्ही नंतर खाल्ले तरी हरकत नाही, कारण का आपल्याला कार्ब्स कमी खायचे आहेत डाएटमध्ये. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा ही रेसिपी आणि मला सांगा कशी झाली आहे.